आणि ज्यांना मतदान करायचं त्यांना त्यांना फटका मराठवाड्यामध्ये किती बसेल भाजपाला फटक त्यांची भूमिका जनांगे पाटलांची योग्यच आहे त्यांची जी ही मुवमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारणविरहित अशा प्रकारची मूवमेंट आहे त्यांचा शुद्ध मी त्यांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भारतातली बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाज हे एक नेते आहेत की ज्यांना कुठला राजकीय लेबल नाही आहे आणि म्हणूनच त्यांची विश्वास आहे त्यामुळे त्यांनाही कोणाची मतं मागायची नाही त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे आणि माझं व्यक्तिशः त्या त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बाई जा, जाहीर भूमिका आहे अगोदर होती तरी आज एकच माझी काय आहे आणि मी जाहीर बोलतोच आहे ना बाबा फडणवीस साहेब आले असताना सुद्धा फॉर्म बऱ्या दिवशी जाहीर बोललेलंच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आपण काय काय प्रयत्न आत्ता पण केले आणि आगामी काळामध्ये हा प्रयत्न सुटला पाहिजे या दृष्टीने सुद्धा पाठपुरावा करणार आहे आपल्या बाजूचा जो मुद्दा आहे हिंगोली ना तिथं भाजपनं प्रेशर लावून उमेदवार बदलायला ला भाग पाडला मुख्यमंत्र्यांना आणि आता स्वतः तिथं भाजपच्या एका उमेदवारानं बंडखोरी केलेली असं आहे कुठेही प्रेशर कोणी लावलेलं ला नाही ला ज्या ज्या पक्षाने अप ना आपले उमेदवार त्यांच्या त्यांच्या माहितीप्रमाणे उल्लेख केलेले आहे त्याप्रमाणे उमेदवार उमेदवारसुद्धा सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या सोबतने सुद्धा केला गेलेला आहे कुठला उमेदवार आपली सगळी शेवटी ही महायुती आहे राज्यामध्ये आणि महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आले पाहिजे सगळ्यांकडे साधारण फीडवरचा रिपोर्ट असतो त्यामुळे निर्णय घेत असताच्या प्रक्रियेमध्ये आपले तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे अजित पवार किंवा तिथे शिवसेनेचे वतीने सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र एगं एक मिळून एकमेकांच्या सल्ल्यानेच निर्णय घेतात आणि त्यामुळे विषय एवढाच यश मिळालं पाहिजे ना तुमचाही निर्णय घेत असताना आणि समन्वय चांगला आहे त्याच्यामध्ये पर करें ते बघा सुंठानकरांनी अर्जून दाखल केलं अनेक ठिकाणी लोकप्रयत्नशील होते जागा आणि घडतं ना अजून आता आज भेटोवाला बघूया काय होतूर लातूर लातूर मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत शिंदे मला वाटतं की आज झालं तर चित्र असं स्पष्ट होईल उमेदवारी मागण्यापर्यंत प्रत्येकाला अनेक असतो मी नाकारत नाही परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर सर्वच कामाला लागतं पण वाटतं आज गिरीश महाजनची नामेशिबा लातूरच्याही आहेत याच्याकडे आहे त्यांची काही चर्चा झालेली तू लातूरलाही जाणार आहे वाटतं एकदा चर्चा झाल्यानंतर कुठलाही त्याच्यामध्ये रुस्वा माझा राहणार नाही आणि फक्त एकच ध्येय आहे ह्या चारशो फारचा जो नारा आहे तो आपल्याला गाठायचा आहे आणि गाठायचा कामच करावं लागेल प्रशंसा कळ मी त्यांच्यामुळे माझ्या प्रशंसेने कळ नाही त्यांना त्यांनी फक्त माझ्या माझ्यावर बोलण्यापेक्षा नानांच्याच उत्तराचा प्रश्न होतो की जास्त अधिक चांगलं बालाजी कल्याणकर हे सक्रिय दिसत नाही आहेत नांदेड उत्तरमध्ये पक्षाच्या कोणत्या नेमकं नाही गेलं पाहिजे असं आहे दिसत वगैरे काम करत आहे काही दाखवत आहेत काही दाखवत नाही एवढं फरक आहे पण प्रत्येक जर आपलं तर त्यांच्यावर जबाबदारी मोठी आहे असं भाजपची सर्व कार्यकर्ते शिवसेनेचंही काम करत आहे तर ते सुद्धा त्यांनी करतील अशी अपेक्षा ते करत आहेत असं काही तक्रार नाही कोणाची 되겠습